पाठव माल म्हणून सकाळी मला फोन आला होता.
हा, चालते की. चालते नाही आजचे. बोल. तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव, पंच्याण्णव, शंभर रुपये.
कोबी
तुम्हाला शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये तीन वार त्याला करे बाकी पी आर मध्ये टाक.
दहा रुपये किलो झाली कोबी.
मामा खाली जाऊन साठ सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये,
हा ते चांगले घे ना.
एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये पी आर मार्का. चल
आठ रुपये किलो झाली फ्लावर.
हा द्या कमांडो
शंभर, एकशे एक, पाच, दहा, पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, तीस रुपये, एकशे तीस रुपये तीन वार.
घेत नाही.
कोबी तेरा रुपये किलो झाली. ही कोबी आहे तेरा रुपये किलो झाली.
किती ये
आहे कोणी तर शेतकरी जरा
कोबी मालाची साईज मोठी आहे.
याच्यात दहा पूजा कंपनी कर.
पाहूया काय बाजार भेटतोय.
बोला. तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास रुपये, एक्कावन्न रुपये, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, साठ रुपये. किती किती गेले बडा?
गाजर आहे त्यासाठी.
वीस गेले. किती शिल्लक?
वीस म्हणला
याला सहा गेल्या गोडांबीला आणि पूजा कंपनी दहा.
तीस आबा मारतो.
अरुण आबा
गाजर राहिले, गाजर शिमला दहा दहा कर मला.
दहा रुपये किलो झाली कोबी.
किती या?
हलका माल आहे काय? हलका आहे का?
पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, शंभर, एकशे एक रुपये, एकशे एक रुपये, दोन रुपये, तीन रुपये, चार रुपये, पाच रुपये, एकशे पाच रुपये, एकशे पाच रुपये, एकशे पाच रुपये, एकशे पाच रुपये पी आर मार्का.
फ्लावर एकशे पाच रुपये दहा किलो झाली फ्लावर.
शंभर, एकशे एक, दोन, तीन, चार, पाच, दहा रुपये, अकरा, बारा, पंधरा, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, एकशे चाळीस, एकावन्न रुपये, एकशे एकावन्न, पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये देऊ.
फ्लावर सोळा रुपये किलो झाली फ्लावर. चांगला माल होता.
चला दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास रुपये, एकावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, ओके मार्का.
फ्लावर आठ रुपये किलो झाली. हल माल हलका माल होता.
हे किती आहे? अवधूत किती आहे या?
फ्लावर
ऐंशी रुपये ओके.
पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये. काय म्हणतो? किती आहे? एक्क्याण्णव, शंभर रुपये, शंभर, एकशे एक, दोन, तीन, चार, पाच, दहा, अकरा रुपये, एकशे अकरा रुपये, एकशे पंधरा रुपये तीन वार.
एकशे पंधरा रुपये दहा किलो झाली फ्लावर.
चला हे किती आहे? हे किती आहे?
कोबी
चला सोना माल आहे. चलो इधर सोना माल आहे. किती आहे या? दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, एक्कावन्न रुपये, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये. इकडे चालतं शेत. एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये. काल नव्वद रुपये घेतलो. चलो मांडू का? चल ऐंशी रुपये तीन वार ते
आठ रुपये किलो झाली. काल नऊ रुपये किलो झाली हीच कोबी, आता आठ रुपये किलो झाली.
हे किती आहे? हा दोन मिनिटं बोला.
कोबी चांगला सुपर माल आहे.
दोन मिनिट. एकशे एक पाच अकरा पंधरा एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एक सत्तर एकाहत्तर रुपये, एकशे एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर ब्रिजेश मार्का दे रे.
सुपर सुपर कोबी एकशे पंच्याहत्तर रुपये दहा किलो झाली. चांगला क्वालिटी माल होता, त्याच्यामुळे साडेसतरा रुपये किलो झाली कोबी. फ्लावर
गाडीतलं एवढं एवढं जाता गाडी उचलू तू.
बारीक साईज माल आहे,
बोला. चला एकावन्न बावन्न पंचावन्न साठ सत्तर पंच्याहत्तर ऐंशी नव्वद शंभर एकशे एक बोलायचं आता एकशे एक रुपये, एकशे एक रुपये रुपये बोलायचं तुम्हाला देऊ का?
मीडियम साईज कांदा आहे.
एकशे एक पी एल मार्का. चला किती आले रे?
दहा रुपये किलो झाली फ्लावर.
नाही नाही भावाचं नाही काय
नाही वाटप नाही, पीएल मध्ये वाटप नाही.
मध्ये वाटत हो नाही ते नाही.
माझं सगळं तुमच्या दोघात घ्या. हा
हॅलो
अरे ये बाबा पुढे ये.
माझं नाही किती नवीन आहे त्यांनी पाच घेतले.
फ्लावर
बोला. पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर एकशे एक एकशे एक पाच दहा अकरा एकशे अकरा रुपये एकशे अकरा रुपये बोला तुम्हाला एकशे अकरा रुपये तीन वार.
एकशे अकरा रुपये दहा किलो झाली फ्लावर.
पन्नास साठ सत्तर नव्वद शंभर
थांबा जरा.
लेट आलो लेट आलो.
एकशे तीस रुपये तीन वार
कोबी तेरा रुपये किलो झाली, तेरा रुपये किलो
नाही ते त्याने अडीचशे रुपये बाजार करून घेतला. दोनशे नाही ते उगाच काय लोक करता.
कोबी तेरा रुपये किलो झाली.
काय म्हणले?
माल पाहू शकता.
चारशे दहा वीस तीस चाळीस पन्नास एकावन्न.
फ्लावर
किती वाला किती आहे? चौदा चौदा
चौदा मध्ये चार गेल्या दहा शिल्लक. हा
हा बोला. हा बघून घ्या. शंभर एकशे पन्नास साठ एकशे साठ झाले, एकसष्ट पासष्ट एकाहत्तर पंच्याहत्तर ऐंशी एकशे ऐंशी ब्रिजेश मार्का द्या.
सुपर वकली फ्लावर अठरा रुपये किलो झाली.
चला दहा गाड्या दहा आल्या ना रे.
बोललं कसलं?
हा
फ्लावर
किती वाला आहे?
चौदा चौदा. हा
शंभर एकशे दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर रुपये एकाहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी रुपये देऊ. एकशे एक्क्याऐंशी बोलायचं कोणाला? बोलायचं गाडी माल सोनं आहे. किती आहे?
चौदा आहे चौदा.
चौदा आहे. बोला. नव्वद रुपये एकशे नव्वद एक्क्याण्णव पंच्याण्णव एकशे पंच्याण्णव एकशे पंच्याण्णव तीन वार गाडेकर मार्का.
सुपर क्वालिटी माल एकशे पंच्याण्णव रुपये दहा किलो झाली फ्लावर. सुपर माल.
के एस मार्का माडगाव चल.
फ्लावर फ्लावर एकोणीस रुपये किलो झाली. सुपर माल होता हा देखील.
नाही नाही, सात पच्चीस पच्चीस पंचवीस होते.
काय पंचवीस आहेत ना मग.
ते म्हणते सत्तावीस रुपये.
पुणे सत्तावीस. विनोद
बारा बारा.
कोण आहे?
आहे आहे आहे.
किती आहे दादा?
काका, तुम्हाला देतो अजून आहे. ठीक आहे, सोळा आहे, घाबरू नका. सोळा लागत असले.
चला, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, एकशे एक, दोन, तीन, चार, पाच, दहा, पंधरा, वीस रुपये.
माल काय प्रॉपर.
ए अवधूत, ए अवधूत, ए अवधूत, ए अवधूत.
मी पण बघून घ्या. ही इथं आहे, आपला काय विषय नाही. एकशे वीस रुपये बोलते, पंचवीस रुपये, तीस रुपये, एकशे तीस रुपये, एकतीस रुपये, पस्तीस, चाळीस रुपये, एक चाळीस रुपये.
चौदा रुपये किलो झाली, चौदा रुपये किलो फ्लावर.